सर्वांना सस्नेह नमस्कार. माझा गाव माझी बातमी या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाने एक असा महत्त्वपूर्ण निर्णय दिला की ज्या निर्णयाच्या अंतर्गत अनुसूचित जाती जमातीमधील जे काय त्यांच्यासाठी जे आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण व क्रिमिलेयर लावण्याच्या संदर्भाचं जजमेंट किंवा निकाल हा सुप्रीम कोर्टानं दिला. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की दोन हजार सहामध्ये पंजाब सरकारनं एक कायदा संमत केला होता आणि त्यामध्ये अनुसूचित जातीमधील दोन जातींना पहिलं प्राधान्य देण्यात यावं असं त्यात म्हटलं होतं. आणि त्याचप्रमाणे दोन हजार चारमध्ये सुप्रीम कोर्टानंच असं वर्गीकरण करणार वर्गीकरण करता येणार नाही असा महत्त्वपूर्ण निर्णय त्यावेळेस दिला होता. मात्र या निर्णयामुळं तो जो काही दोन हजार चारचा जो निर्णय होता सुप्रीम कोर्टाच्या जजचा किंवा सुप्रीम कोर्टाचं जे बेंच होतं त्या बेंचचा जो निर्णय होता तो निर्णय आता या ठिकाणी जस्टिस डी वाय चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखाली जे सात जजेसचा जो काही निवाडा आलेला आहे, निर्णय आलेला आहे, त्यामध्ये ते या ठिकाणी त्यांनी वर्गीकरणास परवानगी देणारा किंवा वर्गीकरण करण्यास या ठिकाणी वर्गीकरण करू शकता अशा प्रकारचा निर्णय दिलेला आहे. आणि त्या अनुषंगानं अनुसूचित जाती जमातीमधील लोकांमध्ये या संदर्भामध्ये आता कुठंतरी अंतर्गत संघर्षाची ठिणगी पडते की काय अशा स्वरूपाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की या ठिकाणी या बेंचमध्ये सात जजेस होते, त्यातल्या सहा जजेसनी वर्गीकरणास परवानगी देण्याच्या बाजूने आपलं वोटिंग दिलेलं आहे, आपलं मत नोंदवलेलं आहे आणि एकाने मात्र त्याच्या विरोधात मत नोंदवलेलं आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून हे जजमेंट आल्यापासून मी पाहतोय आमचा जो काही लहान भाऊ आहे, जो कारण नेहमी तो मोठ्या भावाला आता दोष देण्याच्या भूमिकेमध्ये तो आलेला आहे. मोठा भाऊ म्हणजे कोणता? बौद्ध समाज आहे, आंबेडकरी समाज आहे की आंबेडकरी समाजानं आतापर्यंत मला असं वाटतं की आंबेडकरी समाजानं कधीही कोणत्याही स्वरूपाचं या ठिकाणी आपल्या सगळ्या लहान भावंडावरती म्हणजेच अनुसूचित जातीमधील एकोणसाठ जातीपैकी जर बौद्ध समाज सोडला तर ज्या अठ्ठावन्न जाती आहेत त्या जातीमधल्या कोणत्याही जातीच्या विरोधामध्ये या ठिकाणी बौद्ध समाजाने कधीही कोणतीही भूमिका घेतलेली नाही. परंतु हे जजमेंट आल्यानंतर आम्हाला आमचा जो छोटा भाऊ आहे, जो आम्हाला मोठा भाऊ समजतोय, त्याने मात्र या ठिकाणी उघड उघडपणे या ठिकाणी आंबेडकरी समाजावरती, बौद्ध समाजावरती आरोप आणि आक्षेप करायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, अण्णाभाऊ साठे असतील, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे जे साहित्य सम्राट आहेत, साहित्यरत्न आहेत, ते नेहमीच या ठिकाणी आंबेडकरी समाजातली कोणतीही संघटना, कोणताही नेता, कोणताही पक्ष, कोणताही गट यांनी कधीच अण्णाभाऊ साठे असतील, वस्ताद लहुजी साळवे असतील किंवा या ठिकाणी मातंग समाजात ज्यांना आदर्श मानतो त्या कोणत्याही आदर्शावर कधीही टीका टिप्पणी केलेली नाही. परंतु आमचा जो लहान भाऊ आहे, जो मातंग समाज आमचा जो आहे, जो आमच्याबरोबर अनेक वर्ष आहे, जो आमच्या लढ्यामध्ये आहे, तो मात्र आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वावडं किंवा बाबासाहेब आंबेडकरांचा तिरस्कार करायला लागलेला आहे. मी या ठिकाणी आवर्जून या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन की आमचे सगळेच मातंग समाजातील बांधव हे या पद्धतीनं वागत नाहीत, परंतु काही जे भाजप परिणित किंवा जे मनुवादी विचारसरणीला धरून चिटकून या ठिकाणी जे देवेंद्र फडणवीस असतील किंवा जे युती सरकारच्या किंवा केंद्र सरकारचं जे लांग लांगुल चालून जे करणारे ज्या काही संघटना आहेत त्या मात्र या ठिकाणी सक्रिय झालेल्या दिसत आहेत आणि त्या मात्र या ठिकाणी त्या त्यांच्या सोयीचं राजकारण करण्याच्या दृष्टीनं आपला मोठा भाऊ समजणाऱ्या आंबेडकरी समाजावरती, बौद्ध समाजावरती टीका टिप्पणी करताना दिसत आहेत. या ठिकाणी मला एवढं खेदान असं मला वाटतं की कुठलाही दलित समाजाचा, आंबेडकरी समाजाचा, बौद्ध समाजाचा कोणताही कार्यक्रम या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचं नाव घेतल्याशिवाय आणि त्यांना पूज्य वंदन केल्याशिवाय होत नाही. असं असताना या ठिकाणी कधीही वस्ताद लहुजी साळव्यांच्याबद्दल असेल, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल असेल, कधीही आंबेडकरी समाजानं कसल्याही प्रकारच्या खालच्या पातळीवरची टीका टिप्पणी केलेली नसताना सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणजे जय भीम म्हणण्याचं सुद्धा त्यांना त्याच्यामध्ये सुद्धा कमीपणा वाटतोय आणि ते स्वतःला आमचा लहान भाऊ म्हणून समजतायत. तर या ठिकाणी मला खेदानं असं म्हणा वाटते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा राज्यघटना लिहिताना हे आरक्षणाची तरतूद केली, त्यांना असं वाटलं असतं की माझा समाज आहे, मा मी ज्या जातीत जन्माला तो महार समाज आहे आणि तेवढ्याच आणि त्याच्या काही पोटजाती उपजाती असतील त्यांनाच फक्त आरक्षण द्यावं असं जर बाबासाहेबांनी म्हटलं असतं तर बाबासाहेबांनी त्या पद्धतीचं त्यांनी कधी म्हटलं नाही. त्यांनी ज्या ठिकाणी या देशातल्या ज्या अशा जाती आहेत ज्यांना सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या ज्या आर्थिकदृष्ट्या ज्या पिचलेल्या आहेत, ज्यांना अस्पृश्यतेचे चटके बसलेले आहेत, जे गावकुसाच्या बाहेर राहिलेले आहेत, ज्यांना जगण्यासाठी म्हणजे माणूस म्हणून ज्यांचं माणूस पण नाकारलेलं आहे, अशा माणसांना, अशा जात समूहांना एकत्र घेऊन राज्यघटनेमध्ये अनुसूचित जाती आणि जमातीचे जे शेड्यूल तयार करण्यात आलं हे बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली ते करण्यात आलं होतं. त्यांनी कधीही माझ्या जातीचं माझ्या माझीच जात या ठिकाणी कधी म्हटलं नाही. बाबासाहेबांचं सारखं राष्ट्रीय उत्तुंग आंतरराष्ट्रीय व्यक्तिमत्व त्यांनी कधीही आपल्या जातीचा उदोउदो केला नाही, पण जात अभिमान त्यांनी बाळगला, परंतु राष्ट्र आणि संपूर्ण जाती समूहाला त्यांनी एकत्रित आणून अनुसूचित जाती जमातीमध्ये त्यांनी टाकण्याचं काम केलं. आणि या निर्णयानंतर मात्र आमचा जो लहान भाऊ स्वतःला समजतोय, जो आमचा मातंग समाज आहे, त्यातल्या काही संघटना ज्या आर एस एस आणि मनुवादी विचारसरणीच्या पुरस्कर्ते आहेत, आमचा सगळा मातंग समाज, आमचे सगळे बांधव त्या गोष्टीचं समर्थन करत नाहीत. परंतु जे भाजप प्रणित जे मनुवादी आहेत, जे आर एस एसच्या विचाराला त्यांना ख त्यांच्या राजकीय दृष्ट्या त्यांना जे हवं ते वातावरण तयार करण्याच्यामध्ये ज्यांचा पुढाकार आहे, म्हणजे बरोबर एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला न्यायनिवाडा येतो, सरकार या ठिकाणी अशा पद्धतीनं या संघटनांना बळ देतं, आंदोलन करायला लावतं आणि या ठिकाणी सुप्रीम कोर्ट त्या पद्धतीनं जजमेंट देतं. हे कुठंतरी मिलीभगत आहे आणि सरकार पुन्हा एकदा सत्तेमध्ये येण्याच्या दृष्टीनं ह्या अनुसूचित जातीमधील समाजामध्ये किंवा जाती जातींमध्ये संघर्ष निर्माण करण्याचं काम हेतू पुरस्कार कर केलं जातं आहे. आणि आर एस एस मनुवादी विचारसरणी किंवा भाजप सरकार किंवा इतर सगळे जे मनुवादी विचारसरणीचे जे काही संघटना पक्ष आहेत ते बरोबर आपला हेतू साध्य करण्याच्या दृष्टीने त्यांनी बरोबर चाल खेळलेली आहे. आणि या ठिकाणी मी एवढंच सांगू इच्छितो, आमचा सगळा मातंग समाज त्या विचारसरणीमध्ये नाही. त्यातले आमचे काही मातंग बांधव बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन ते आमच्याबरोबर आहेत. मी या ठिकाणी माझ्या लहान भावाला मातंग समाज बांधवांना सांगेन की तुम्ही आज ज्यांच्या ज्यांचा विचार घेऊन तुम्ही आज अशा पद्धतीनं भावाभावामध्ये संघर्ष निर्माण करताय, मी तुम्हाला निक्षून सांगेन, तुम्ही जर आम्ही वारसा सांगतो, चर्वाकाचा सांगतो, आम्ही बुद्धाचा वारसा सांगतो, आम्ही वर्धमान महावीरांचा वारसा सांगतो, आम्ही चक्रधर स्वामींचा वारसा सांगतो, आम्ही बसव बसवांनांचा वारसा सांगतो, पण तुम्ही आज जो वारसा सांगताय तो मातंग ऋषीचा वारसा सांगताय, मातंगी देवीचा वारसा सांगताय. आज एवढं सगळं जर तुमच्याकडे होतं, हिंदू धर्मातले जर हे ऋषी मुनींची परंपरा जर तुमची होती तर मग अस्पृश्यतेचे चटके तुमच्या वाट्याला का आले? तुम्हाला अस्पृश्य का बनवलं गेलं? तुमचा स्पर्श का टाळला गेला? या ठिकाणी आपल्या सगळ्यांना असं वाटत असेल, कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की बौद्ध समाजाचा किंवा आंबेडकरी समाजाचा, महार समाजाचा फक्त आणि फक्त आरक्षणामुळं ते आज उच्च पदावर गेले, तर हा तुमचा भ्रम आहे. बांधवांनो, चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी धम्मक्रांती केली, त्या धम्मक्रांतीचं फलित म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मी असं म्हणणार नाही की जे महार समाजातले सगळेच्या सगळे बौद्ध विचारानं पुढे गेलेले आहेत, त्यातलेही काही पाच दहा टक्के आहेत अजून जे आजही हिंदू म्हणून स्वतःला घेऊन घेतात आणि त्या हिंदूंच्या गावगाड्यामध्ये तिथं अडकलेले आहेत. परंतु जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के समाजानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, फुले शाहू आंबेडकरांचा विचार स्वीकारला. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा विचार स्वीकारल्यामुळं ते लोक शिकू लागले. त्यांनी अंधश्रद्धा, बुवाबाजी, कर्मकांड, थोतांड, पोतराज, मर्याई, जानाई, जोकाई हे सगळं टाकून दिलं आणि बुद्धाच्या विचारानं, प्रगतीच्या विचारानं, स्वातंत्र्य, समता आणि बंधुतेचा विचार घेऊन तो समाज पुढे आला, शिकला, माऱ्याच्या आणि मोक्याच्या जागा त्यांनी पटकवलेल्या आहेत. म्हणून नुसतं आरक्षण होतं म्हणून हा समाज आज त्या पातळीवर गेला, असं माझ्या समाज बांधवांनो, मातंग समाजातले जे काय माझ्या संघटना आहेत, जे काय माझे बांधव आहेत, त्यांनी असं समजू नये की नुसतं आरक्षण होतं म्हणून आंबेडकरी समाज हा त्या पदावर गेला.
त्याच्या पाठीमागं धम्मक्रांती आहे, त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आहे, त्याच्या पाठीमागं अंधश्रद्धेच्या विरोधात केलेलं काम आहे, त्याच्या पाठीमागं संत साहित्याचा विचार आहे, त्याच्या पाठीमागं दलित साहित्य आहे, त्याच्या पाठीमागं फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांची परंपरा आहे, त्याच्या पाठीमागं अण्णाभाऊ ज्या व्यवस्थेला नाकारू पाहतायत ती परंपरा आहे. म्हणूनच अण्णाभाऊ म्हणताना जगबदल घालून गाव सांगून गेले मज भीमराव, अण्णाभाऊंना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार पटला होता. आणि हे सगळं असताना आम्हाला आमचा मोठा भाऊ आमच्यावर आकस करतो, आमच्या मोठ्या भावाला तुम्ही हिनवून बोलताय. आज वर्गीकरणाला सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलेला आहे आणि म्हणून तुम्ही तो आधार घेऊन मोठ्या भाऊ आज तुमच्यावर अन्याय अत्याचार झाला, तुमच्या खांद्याला खांदा लावून कोण लढलं? तुम्ही मला सांगा कोण लढलं? तुमचा मोठा भाऊच तुमच्या खांद्याला खांदा लावून लढत होता. आज तुमच्यावर अन्याय अत्याचार झाला, दलितांची हत्याकांड झाली, मातंग समाजातल्या महिलांची धिंड काढली गेली, या ठिकाणी खून झाला, कतली झाल्या, तेव्हा कोण तुमच्याबरोबर होतं? हाच मोठा भाऊ तुमच्या पुढे होता. हा याच मोठ्या भावानं तुम्हाला ताकद देण्याचं, संरक्षण देण्याचं काम केलं. आणि आज कुठंतरी सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला आणि अनुसूचित जाती जमातीत वर्गीकरणाचा निर्णय दिल्यानंतर मात्र तुम्हाला हा मोठा भाऊ आज परका वाटतो. सवतीच्या लेकरासारखं तुम्ही त्याला बिहेव करायला लागला. हे कुठंतरी थांबलं पाहिजे बाबांनो. आरक्षण नुसतं मिळालं म्हणजे तुमची प्रगती होत नाही. आरक्षणाच्या बरोबर समतावादी, स्वातंत्र्य, समता आणि बंधुतेचा विचार तुमच्यामध्ये आला पाहिजे. अंधश्रद्धा तुम्ही टाकल्या पाहिजे. अजूनही तुम्ही गावगाड्यामध्ये अडकलेला आहात, अजूनही तुम्ही त्याच परंपरेमधली कामं तुम्ही करत आहात. अजूनही तुम्हाला गावामध्ये कुणी बोलवलं, तुमची पूजा अर्चा केली की तुम्हाला असं खूप वाटतंय की हा आम्ही कुठे देवाचा ऋषीचा अवतारच आहोत. आज तुम्हाला आज तुम्ही पण अस्पृश्यतेचे चटके भोगलेले आहेत. तर हे सगळं असताना याचा मातंग समाजातल्या त्या संघटनांनी, मी सगळ्या म्हणणार नाही ज्यांनी बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे, काही अशाही संघटना आहेत ज्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला नाही पण बाबासाहेब आंबेडकर त्यांनी स्वीकारलेला आहे, त्या संघटना सोडून ज्या मनुवादी सनातनी प्रवृत्तीच्या मनुवादी विचाराच्या आर एस एसच्या विचाराचं काम करणाऱ्या ज्या संघटना आहेत त्यांना मात्र मी सांगेन, आता वेळ अजून गेलेली नाही, जागं व्हा. त्यांचा राजकीय हेतू साध्य झाल्यानंतर ते पुन्हा तुम्हाला त्याच भावनेनं वागवतील. आज मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो, या ठिकाणी आंबेडकरी समाजातला असो किंवा अनुसूचित जाती जमातीतला कोणताही अधिकारी असो, तो जरी क्लास वन अधिकारी झाला, I A S झाला तरी त्याला त्या जातीच्याच चौकटीत आज बघणारा समाज अजूनही तिथंच आहे. कलेक्टर आज झाला, एखाद्या अनुसूचित जातीतला कलेक्टर झाला तर तो एस सीमधनं आहे, असं उघड उघड बोलणारी ही परंपरा आहे. आजही तुम्हाला आम्हाला सन्मान नाही. आज आम्ही मोक्याच्या जागेवर गेलो तरी आजही आमच्याकडं जातीच्याच अँगलमधून त्याच आरशातून पाहिलं जातं. हे आम्ही चटके भोगतोय. ते तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही जरी मातंग ऋषींची परंपरा सांगितली आणि तुम्ही जरी मातंगी देवीचा जरी वारसा सांगितला, मातंग वंश म्हणून जरी सांगितला, तर ब्रिटिश काळामध्ये तुम्हाला गुन्हेगार म्हणूनच नोंदलं गेलं होतं.
आणि असं असताना ज्या लोकांनी तुम्हाला गावकुसाच्या बाहेर फेकलं गेलं, ज्यांनी तुमचं माणूस पण नाकारलं, ज्यांनी तुम्हाला अन्न पाणी मिळवून दिलं नाही, कुत्रं ज्या कुत्री मांजरं ज्या ठिकाणी जात होती तिथं तुम्हाला जाण्यापासून रोखलं. आजही अनेक अशा मंदिरांमध्ये आमच्या मातंग समाजाचे असेल, बौद्ध समाजाचे किंवा जे काही पूर्वाश्रमीचे लोक असतील, अस्पृश्य समाजाचे, त्यांना आजही प्रवेश दिला जात नाही. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कशाचा विजय मिळवताय? अरे मोठा भाऊ हा मोठा भाऊच आहे, तो तुमच्याबरोबर आजही आहे, कालही होता आणि उद्या पण राहणार आहे. आणि त्याच्यामुळं डोळे उघडे ठेवा, नीट डोळे उघडे उघडे ठेवून विचार करा. जे मिळालेलं आहे त्या त्याच्यातून लगेच आपलं भलं होणार नाही जोपर्यंत तुम्ही अंधश्रद्धेची जोकडं टाकणार नाही, जोपर्यंत बुवाबाजी, धर्म, कर्मकांड ह्या सगळ्या गोष्टीचा त्याग करणार नाही आणि शिक्षणाची कास जोपर्यंत तुम्ही धरणार नाही तोपर्यंत तुम्हाला या व्यवस्थेमध्ये कोणीही स्वीकारणार नाही. हे मी या ठिकाणी पोटतिडकीनं सांगतोय. माझा तुमच्यावर रोष अजिबात नाही, परंतु थोडी तरी आपली बुद्धी आणि डोकं चालवा. बांधवांनो, आमचे काही बौद्ध समाजाचे, काही आंबेडकरी समाजाचे काही अग्रेसिव्ह असणारे कार्यकर्ते काही बोलत असतील, परंतु आंबेडकरी परंपरा, बौद्ध समाजाची परंपरा किंवा बौद्ध समाज हा कायमच आपल्या अनुसूचित जाती जमातीतल्या आदिवासी भटक्या मुक्तांच्या बरोबर राहिलेला आहे. त्यांनी कधीही त्यांच्यावर अन्याय केलेला नाही. अन्याय करणारे कोण होते ते तुम्ही ओळखा. आज तुम्ही ज्यांचं नाव घेऊन किंवा ज्यांची तुम्ही पालखी वाहण्याचं काम करताय ते कोण होते? ज्यांनी तुम्हाला गा गावकुसाच्या बाहेर ढकललं, ज्यांनी तुम्हाला मंदिर प्रवेश नाकारला, ज्यांनी तुम्हाला मूलभूत हक्क मिळवून दिले नाहीत, ज्यांनी तुम्हाला पाण्याचा हक्क मिळवून दिला नाही, ज्यांनी तुम्हाला पाणवठे तुमच्यासाठी बंद केले, आज त्याच माणसांची पालखी तुम्ही वाहताय आणि सगळा रोष मात्र मोठ्या भावावरती म्हणजे बौद्ध समाजावरती ठेवताय. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. वर्गीकरणामुळं तुम्ही बघा करून वर्गीकरण, अजून त्याचा नीट अभ्यास करा. वर्गीकरण केल्यानंतर तुमच्या वाट्याला किती जागा येणार आहेत आणि इतर समाजाला किती जागा येणार आहेत. आज तुम्ही आज त्या कॅटेगरीतला त्या जागेवरचा जर त्या जातीतला माणूस मिळाला नाही तर ती जागा रिझर्व्ह राहणार आहे, ती तशीच राहणार आहे, ती भरली जाणार नाही, ती जागा तशीच राहणार. आणि हे करून अनुसूचित जाती जमातीतली जी काही जागा आहेत ते लोन या ठिकाणी ती जागा रिक्त ठेवून त्या ठिकाणी दुसराच ओपन समाजाचा किंवा इतर समाजाचा माणूस त्या जागेवरती बसवला जाणार आहे. हे सुद्धा षडयंत्र आहे, हे आपल्याला कळालं पाहिजे. आपण कधी विचार करत नाही, आपण कोणत्याही गोष्टीचं इंटरप्रिटेशन करत नाही. काही संघटनांना खूप आनंद झाला, आम्ही आंदोलन केलं, आम्ही मोर्चा काढला म्हणून सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला. हे असं नाही. हा निर्णय काय फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही, हा देशापुरता आहे. देशातल्या अनेक राज्यांमध्ये तिथं त्या त्या जाती प्रबळ आहेत आणि त्यांना सुद्धा असंच वाटत होतं की आमच्या जातीला वेगळं द्या, तुमच्या जातीला वेगळं द्या. महाराष्ट्राची परंपरा वेगळी आहे. इथं फुले शाहू आंबेडकरांचा विचार आहे आणि तो विचार आपल्याला जिवंत ठेवायचा असेल तर तुम्ही आज व्यवस्थेमध्ये आपण सगळे एक आहोत, परंतु जर या पद्धतीनं माझं वेगळं आणि तुझं वेगळं, मोठ्या भावाला तुम्ही हिनवायला लागला, मोठ्या भावापासून तुम्ही बाजूला झाला तर तुमच्यावर अन्याय अत्याचार झाल्यानंतर तुम्हाला वाचवायला ते लोक येणार नाहीत. तुम्हाला मोठ्या भावाचीच गरज लागणार आहे. मोठ्या भावानं तुम्हाला कधी दूर लोटलं नाही, मागंही लोटलं नव्हतं, आताही लोटलं नाही आणि पुढेही लोटणार नाही, एवढंच मी सांगतो. आणि या निकालाचं इंटरप्रिटेशन करा. किती जागा आहे, किती जागा असतील, आपल्या वाट्याला किती असतील, आपली लोकसंख्या किती आहे, इतर समाजाची लोकसंख्या किती आहे, अठ्ठावन्नाव्या समाजाची लोकसंख्या किती असेल, त्यांना सुद्धा या व्यवस्थेमध्ये जागा आपल्याला ठेवाव्या लागतील. हे सगळं केलं तर आपल्या वाट्याला काय येईल? आज सरकारी उद्योग हे नष्ट केले जात आहेत, सरकारी नोकऱ्या निघत नाहीत, या ठिकाणी सगळीकडे खाजगीकरण चालू आहे आणि या व्यवस्थेमध्ये हे आरक्षण किती आपल्याला त्याचा फायदा होणार आहे, तर त्याचाही जरूर विचार करा. आणि पुन्हा एकदा सांगतो, हे गावगाडा सोडून द्या, अंधश्रद्धा सोडून द्या, बुवाबाजी कर्मकांड हे सोडून द्या, संतांचा विचार आत्मसात करा. बसवेश्वर असतील, या ठिकाणी संत तुकाराम असतील, हे सगळ्या संतांनी हे कर्मकांड त्यागलेलं आहे आणि आपण त्याच विचारानं जावा. शिक्षण घ्या, चांगलं उच्च शिक्षण घेऊन तुम्हाला नोकरीची संधी आहे ना, तुम्हाला हक्क कुणी तुमचा नाकारलेला आहे, कुणीच नाकारलेला नाही, परंतु तुम्ही आजही त्या हिंदू परंपरेतल्या मनु मनुच्या परंपरेतल्या मनुस्मृतीतल्या न्यायानुसार तुम्ही आजही त्याच गावगाड्यामध्ये अडकलेला आहे आणि त्यामुळं तुमचं शिक्षण पूर्ण होत नाही, उच्च शिक्षण तुम्ही घेत नाही आणि त्यामुळं तुम्ही आज मागे स्वतःला समजताय. परंतु तुम्ही इतरांच्या बरोबर, बौद्धांच्या बरोबर घ्या, उच्च शिक्षण घ्या, हे गावगाड्यातली कामं सोडून द्या, हे जक जत्रा खेत्रा सोडून द्या, शिक्षणावर भर करा, शिक्षण चांगलं घ्या, तुम्हाला नोकरी आहेत. परंतु तुम्ही ते न करता तुम्हाला फक्त वेगळं पाहिजे, वेगळं मिळून त्यातनं किती फायदा होईल हे तुमच्या येणाऱ्या काळामध्ये लक्षात येईल. आणि क्रिमिनल लावल्यानंतर जरी मातंग समाजाचा असो, बौद्ध समाज ज्याच्या घरामध्ये नोकरी मिळाली त्याच्या घरातल्या दुसऱ्या माणसाला नोकरी मिळणार नाही, हे सगळं उघड आहे. त्याचा कुठंतरी वेगळ्या पातळीवर या ठिकाणी विचार करावा. मी तरुणांना सांगेन की आपण हुरळून जाता कामा नये. मी बौद्ध समाजाच्या बी तरुणांना सांगेन, मातंग समाजाच्या बी तरुणांना सांगेन, आपण सगळे भावभाव आहोत. आपल्या सगळ्यांवरती अन्याय एकसारखा झालेला आहे, आपल्या सगळ्यांना हाल अपेष्टा एकसारख्या सोसावं लागलेल्या आहेत. तेव्हा आपण कुठंतरी एकजुट आहोत, त्याच पद्धतीनं राहून येणाऱ्या या ठिकाणी आपल्या हक्कांसाठी लढायला तत्पर राहिलं पाहिजे. काळ खूप वेगळ्या पातळीवरती झपाट्यानं बदलतोय, घटनेमधल्या अनेक तरतुदी रद्द करण्याचा मार्ग चालू आहे आणि या सगळ्यामध्ये आपण जर असं आपापसात संघर्ष करत बसलो तर दुश्मनाचं फावणार आहे आणि ते फावायचं नसेल तर वेगळ्या नजरेनं त्रयस्थ भूमिकेतून या निवाड्याचा विचार करा. आणि निवाडा जरी काय पुढे निर्णय होईल, तो लागू होईल नाही होईल ती पुढची गोष्ट आहे, पण सुप्रीम कोर्टानं जे जजमेंट नोंदवलेलं आहे ठीक आहे, ते आपण नाकारत नाही.
परंतु आपल्यातलं जे काय बंधुत्वाचं नातं मात्र टिकवा. ते टिकलं तरच आपण टिकू. तुमच्या मदतीला, मोठ्या भावाच्या मदतीला लहान भावाला यावं लागेल आणि लहान भावाच्या मदतीला मोठा भाऊ कधीही आता आहे आणि पुढेही तो कायम तुमच्याबरोबर आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि अकरास्ताळेपणा करू नका. आपण नेहमी गुन्ह्या गोविंदांना राहिलेलो आहे आणि तोच विचार आपल्याला पुढे घेऊन जायचा, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.